नमस्कार, अ, श्वेता वन ग्रॅम गोल्डकडून मी विजय कदम. आणि अ, दीपावली आता फक्त सहा ते सात दिवस फक्त राहिलेले आहेत आणि आमच्या सर्व अ, ग्राहकांना दीपावलीच्या खूप खूप शुभेच्छा. आणि आतापर्यंत श्वेता वन ग्रॅम गोल्ड हे अ, सातारा, कराड आणि ईश्वरपूर या तिन्ही ठिकाणी ग्राहकांचा खूप खूप सपोर्ट भेटला आणि येथून पुढेही असं सर्व ग्राहकाकडून आम्हाला अपेक्षित आहे आणि त्याप्रमाणे आम्ही ग्राहकांसाठी नवीन नवीन डिझायनिंग प्रत्येक वेळी आणतो. आणि यावेळी आत्ता आम्ही अ, दीपावलीसाठी स्पेशल ऑफर आणलेली आहे आणि याची मुदत अ, भाऊ भाऊबीज पाडव्यापर्यंत राहील. तर अशी पहिली अशी ऑफर आहे दीपावलीसाठी की अ, तुमच्याकडे अ, बऱ्याच मेंबरकडे वन ग्रॅमचा जुना दागिना आहे, वेगवेगळ्या दुकानाचा आहे. तर आता आपल्याकडे श्वेता वन ग्रॅम गोल्डमध्ये तुमच्याकडे कोणत्याही शोरूमचा कसलाही वन ग्रॅमचा दागिना असला, तुटलेला असला तरी पण, ओके, बिल नसेल तरी पण, तर ते देऊन तुम्ही आपल्याकडे तुम्ही जर नवीन खरेदी केली तर तुम्हाला प्रत्येक खरेदीवरती पासष्ट टक्के डिस्काउंट भेटणार आहे. आणि अजून एक त्यामध्ये एक असं एक एक्स्ट्रा आहे की आतापर्यंत एक दागिना घेतले की एकच दागिना घेत घ्यावं लागत होता, तसं आपल्याकडे नाही आहे. आत्ता आपल्याकडे तुम्ही एक दागिना घ्यायचा आणि आमच्याकडून तुम्ही दहा दागिने घेतले तरी सर्वांवरती तुम्हाला पासष्ट टक्के डिस्काउंट आहे. आणि तुम्ही दहा हजारपर्यंतची सुद्धा तुम्ही लिमिट आपल्याकडे दहा हजारपर्यंतची तुम्ही खरेदी करू शकता. आणि त्याबरोबर अ, अजून एक दीपावलीसाठी आपल्याकडे मेन्सचे दागिने म्हणजे चेन, म्हणजे खूप जणांना थोडासा गैरसमज आहे आमचे भाऊ आमचे दादा यांना की श्वेता वन ग्रॅम गोल्डमध्ये अ, फक्त महिलांचे दागिने आहेत का, तर तसं काही नाही आहे. आपल्याकडे श्वेता वन ग्रॅम गोल्डमध्ये खूप छान एक वेगळं सेक्शन जेंट्सचं आहे, त्यामध्ये खूप छान जे सोन्यामध्ये डिझाईनचे कॉपी होतात तेच आपल्याकडे वन ग्रॅममध्ये तुमच्याकडे आपल्याकडे चेन बघायला भेटणार आहे. परत त्याबरोबर वेगवेगळे ब्रॅसलेट बघायला भेटणार आहेत, कडे ब बघायला भेटणार आहेत, अंगठ्या बघायला भेटणार. जे तुम्ही सोन्यामध्ये खरेदी करता त्याची सेम कॉपी म्हणजे सोन्याच्या गण वस्तूला जरी लावून बघितलं तरी समजणार नाही याप्रमाणे आहे. आणि अजून एक अजून एक ऑफर दीपावलीची की खरेदीवर तर आ, पाचशेपासून पाच हजारच्या खरेदीवरती गिफ्ट आहे. तसं पाचशे रुपयाच्या खरेदीवरती फॅन्सी टॉप्स गिफ्ट आहेत. तसेच एक हजार रुपयाच्या खरेदीवरती मॅट चोकर गिफ्ट आहेत. तसेच दोन हजारच्या खरेदीवरती टेम्पल रजवाडी हार किंवा अ, जान्हवी सेट ते गिफ्ट आहे. तसेच पाच हजारच्या खरेदीवरती अ, चंद्रकोर कोंबो किंवा टेम्पल शाही हार जे अवेलेबल आपल्याकडे आहे त्याप्रमाणे तुम्हाला खरेदीवर गिफ्ट आहे. आणि अ, आणि आपल्याकडे रेटही असे आहेत, म्हणजे आतापर्यंत श्वेता वन ग्रॅम गोल्डमध्ये आपल्या तिन्ही ब्रांचमध्ये हे ऑफर राहणार आहे. आपलं सातारा असो, ईश्वरपूर असो, कराड असो, सगळ्या ठिकाणी ऑफर आहे. आतापर्यंत ग्राहकांनी जे आम्ही एक नवीन सहाशे नव्याण्णवचे नवीन मंगळसूत्र घेऊन आलेलो होतो ते सुद्धा ऑफर दिवाळीपर्यंत कंटिन्यू आहे. त्यामध्ये खूप छान नवीन नवीन डिझायनिंग आणलेले आहेत. त्यानंतर नऊशे नव्याण्णवचे मॅट फिनिश मंगळसूत्र तेही आपण दिवाळीपर्यंत कंटिन्यू करतो, त्यामध्ये खूप नवीन डिझायनिंग आलेले आहे. त्यासोबत चोकर गिफ्ट आहेत. तसेच वन ग्रॅमचे गंठन आपल्याकडे नऊशे नव्याण्णवपासून स्टार्टिंग आहेत आणि तसेच टू ग्रॅमचे गंठन आपल्याकडे दिवाळी ऑफरमध्ये अठराशे दोन हजार रेंजमध्ये, म्हणजे आतापर्यंत सातारकरांनी टू ग्रॅमच्या गंठनला हे सर्वांना माहिती आहे, टू ग्रॅमच्या गंठनला चार चार हजार रुपये दिलेले आहेत. तर ते आपल्याकडे त्याच फिनिशिंगमध्ये त्याच्या बेस्ट क्वालिटीमध्ये आपल्याकडे फक्त दोन हजारपासून स्टार्टिंग आहे. तसेच आता तीन ग्रॅममध्येही आपल्याकडे म्हणजे सर्व सेक्शनमध्ये तुम्हाला म्हणजे आमच्याकडे गंठन सहाशे नव्याण्णवपासून साडेसहा हजारपर्यंत येणारा प्रत्येक कस्टमर हा त्यांचं जे काही बजेट आहे सर्व बजेटमध्ये आपल्याकडे दागिने उपलब्ध आहेत. त्यामध्ये तीन ग्रॅममध्ये तीन हजार आठशेची रेंजमध्ये पण आहेत आणि तीन ग्रॅममध्ये नवीन एक सोळा हजारचे म्हणजे एम आर पी सोळा हजार पण तुम्हाला ते पडतात एक सहा हजार साडेसहा हजार. त्या त्याला आपण नाव दिलेलं आहे की तीन ग्रॅम चोवीस कॅरेट गोल्ड, म्हणजे एकदम प्युअर. सोन्यामध्ये कसं अठरा कॅरेट, बावीस कॅरेट, तेवीस कॅरेट, चोवीस कॅरेट, तसं यामध्ये क्वालिटीप्रमाणे आहेत. मिनी गंठन, मिनी गंठनमध्ये पण आपल्याकडे तीनशे साडेतीनशेपासून स्टार्टिंग आहेत. त्यामध्ये बांगड्या, बांगड्या पण आपल्याकडे फक्त दोनशे ऐंशी रुपयेपासून स्टार्टिंग आहे. ठुशी दोनशेपासून आहेत, नेकलेस आहे, डायमंड नेकलेस आहेत, मोत्यांची चिंचपेटी आहे, राणीहार आहे, सर्व प्रकारचे सेट आहेत. तसे कानातल्यामध्ये पण खूप वेगवेगळे म्हणजे आपल्याकडे पंचवीस हजारपेक्षा जास्ती व्हरायटी आहेत. त्यामध्ये कानातल्यामध्ये टॉप्समध्ये खूप डिझायनिंग आहेत, बालीमध्ये आहेत, वेगवेगळे झुमक्यामध्ये आहेत. म्हणजे तुमच्याकडे कोणत्याही प्रकारचा ज्वेलरी असेल तर ते त्याला मॅचिंगही आपल्याकडे सर्व प्रकारचे दागिने आहेत. आणि त्याबरोबर आपल्याकडे आपण रेंटल ज्वेलरीही आपण अवेलेबल करून देतो आहे. म्हणजे तुम्हाला रेंटल ज्वेलरी हवी आहे आणि तुमचं बजेट कमी आहे आणि मला दोन दिवसासाठी पाहिजे तर रेंटल ज्वेलरी उपलब्ध आपण केलेली आहे. आणि त्याबरोबर सगळ्यात मेन खूप छान म्हणेन की स्टेटस योजनामध्ये आमच्या सर्व सातारा आणि ईश्वरपूर या सर्व ठिकाणी खूप छान आम्हाला ग्राहकांनी सहकार्य केलं आणि आतापर्यंत आम्ही साडेचार हजारपेक्षा प्लस गिफ्ट वाटप केलेले आहेत. आणि जेही गिफ्ट राहिलेले आहेत, जेही मेंबर राहिलेले आहेत, तर एकतीस डिसेंबरपर्यंत तुम्हाला ऑफर आहे. तर एकतीस डिसेंबरपर्यंत तुम्ही कधी पण येऊ शकता. येताना फक्त मोबाईल सोबत घेऊन येणे अनिवार्य आहे, कारण की त्यामध्ये मोबाईलच्याद्वारे नाव हे प्रोसेस केली जाते. आणि खूप छान नवीन नवीन डिझायनिंग आहेत आणि सोन्याचा रेट आता सव्वा लाख रुपयेहून जास्ती गेलेला आहे आणि आता पुढे वाढतच जाणार आहे. तर सोनं वापरण्यापेक्षा, रिस्क घेण्यापेक्षा हे फॉर्मिंग दागिने कधीही चांगले आहेत आणि खूप कमी किमतीमध्ये. त्यामुळे श्वेता वन ग्रॅम गोल्ड satara, Karad आणि ईश्वरपूर या तिन्ही ठिकाणी ग्राहकांनी खूप मोठ्या प्रमाणात आपल्या शोरूममध्ये यावे आणि खरेदी करावी, हे श्वेता वन ग्रॅम गोल्ड करून आम्ही आवाहन करतो. धन्यवाद.